चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण व्हिडिओमध्ये फोटोज वापरत नाही आहे, काही कारणास्तव इश्यू येतो आहे म्हणून सध्या आपण काही फोटोज वापरणार नाही आहे, पण तुम्ही नक्कीच तसंच प्रेम मला द्याल अशी मी आशा बाळगते. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पाहतो की खरं तर शांता मावशीचा फोन आलेला असतो आणि अनु त्यांना म्हणत असते की ठीक आहे, कारण शांता मावशीच्या नवऱ्याला बरं नसतं आणि अनु स्वतःहूनच त्यांना रजा देत असते. आणि ही गोष्ट नेमकी या आजीबाईंना कळते आणि त्यावर ना मात्र या आजीबाईंना खूप जास्त तमाशा करू लागतात. आणि त्या आजी म्हणतात की आधीच काही प्रॉब्लेम आहे तो कमी आहे का गं, आणि स्वतःचं सगळं काही चालवतेस. त्यावर इथे प्रथम देखील अनुला टोमणे मारत असतो. तेवढ्यातच दारामध्ये ना आता अविनाश आलेला असतो आणि अविनाश आल्याबरोबर इथे त्याला ती पाणी वगैरे देते आणि अनु गोळ्यांबद्दल विचारते, काय गं? त्यावर अविनाश म्हणतो, एवढ्या गोळ्या संपेपर्यंत अगदी तुम्ही मला सांगत नाही, आज काय झालं आहे काय तुम्हा लोकांना? त्यावर अविनाशला ती म्हणते की नाही, संपल्या नाही आहेत गोळ्या, म्हणजे आज जस्ट नवीन पॅकेट काढलं आहे, पण आई म्हणाल्या की तुम्हाला एकदा सांगून ठेवावं म्हणून तुमच्या कानावर घातलं. आता अविनाशचा पुन्हा एकदा ओरडा ती खाते आणि त्यानंतर अविनाशने आधीच कालच्या भागात सांगितलेलं होतं की मी बाहेरून खाऊन येणार आहे, त्यामुळे मला जेवण नको आहे. पण तरीसुद्धा ती विचारते की तुम्ही काही खाणार आहात का, कारण तो बोललेला होता की मी काही हॉटेलमध्ये खाल्लेलं नाही आहे, म्हणून ती त्याला जेवणाबद्दल विचारते. पण तो म्हणतो की मला चहा हवा आहे. मग ती त्याला म्हणते की तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होतो, चहा कशाला घेताय आता इतक्या रात्री? मग आता तो तिला म्हणतो की मला प्रॉब्लेम होणार नाही आहे तर तुला काय प्रॉब्लेम होणार आहे, मला आताच्या आता चहा करून दे, कारण बाहेर एवढी थंडी आहे ना, मला आत्ता चहा हवा आहे, जेवणाच्या टायमिंगला असो या कधीही, तुला जर कळत नसेल ना तर तू बाहेर जाऊन उभी राहा एक तास, मग मला समजेल काय करायचं आहे ते, असं तो मुद्दामून तिला म्हणतो. मग ती म्हणते की ठीक आहे, आणते मी तुमच्यासाठी चहा. आणि असं म्हणूनच ती आता किचनमध्ये जाते. दुसरीकडे अविनाश तिथे बसलेला असतो. तर प्रथम आता अविनाशकडे आता पैसे मागत असतो आणि पॉकेट मनी माझा वाढवून द्या असं म्हणतो. अविनाश म्हणतो की बघूया आपण नंतर विचार करूया. आणि त्याच वेळेला तो म्हणतो की ना मी शूज पाहिले होते आणि तेच मला शूज आणायला जायचं आहे, त्यासाठी मला 14,000 रुपये हवे आहेत, 14,000 रुपयाचे शूज आहे असं तो आपल्या बाबांना सांगतो. त्यावर अविनाश म्हणतो एवढे महागडे शूज? नाही नाही, एवढे महागडे मला आता परवडणार नाही, ऑलरेडी माझ्या डोक्याला खूप जास्त टेन्शन आहे. आणि अनु भालेरावबद्दल सुद्धा विचारते की आता तुर्तास तरी हे सगळं टेन्शन नाही आहे ना डोक्याला. मग तो मात्र आता तिच्याबरोबर ना थोडं बोलत असतो की आहे थोडं डोक्याला टेन्शन, एकदा का टेंडर झालं ना पास की बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील, असं देखील तो आपल्या बायकोशी थोडं का होईना गोडी गुलाबीने बोलत असतो. आणि जेव्हा ना अविनाश आणि अनुचा हा संवाद चालू असतो ना तेव्हा या आजीने म्हणजे अविनाशच्या आईने पाहिलेलं असतं. त्यांना ही गोष्ट खपत नसते की आपला मुलगा त्याच्या सुनेसोबत इतका चांगला वागत आहे. त्यामुळे आता अविनाशला ती भडकवायचं काम करते. हिच्या गोड गुलाबी बोलण्यावर जाऊ नको असं देखील बोलूनच ना आता मात्र ती त्याचे पुन्हा एकदा कान भरते. आणि जेव्हा ती आता त्याचे कान भरते ना तेव्हा मात्र पुन्हा एकदा तो त्या मूडमध्ये जातो, जेणेकरून तो अनुवर भडकायला हवा. त्यानंतर आता सकाळ झालेली असते आणि सगळे कपडे ना इस्त्रीला द्यायचे असतात. त्यावर सुद्धा ना खूप मोठा घरात इश्यू होतो. तो इश्यू ना मी तुम्हाला थोडक्यातच सांगते. म्हणजे काय ना, अनु ना त्या इस्त्रीवाल्या दादाला कपडे देत असते आणि ना तिचा तसा काहीच उद्देश नसतो. ती कपडे देताना तिचा चुकून हात ना त्या इस्त्रीवाल्याला लागतो. आता काल रात्री अनु आणि अविनाश हे चांगले बोलत होते हे आजीच्या डोळ्यात खुपत होतं. त्यामुळे आजी आता ना अविनाशचे कान भरते, बघ बघ ती परपुरुषाला कसा हात लावते असं म्हटल्याबरोबर आता अविनाश संतापतो आणि अविनाश जो आहे ना तो मुद्दामून आतमधून एक शर्ट आणतो आणि त्या इस्त्रीवाल्या दादांना देत असतो. पण ते इस्त्रीवाले दादांचा आणि अविनाशच्या हाताला हात स्पर्श होत नाही. मग आता अनुला बोलूनच ते बोलू लागतात की अविनाश ओरडतो आणि म्हणतो की अच्छा, म्हणजे आता तुला मी नकोसा झालोय आणि अशा परपुरुषाला हात लावू देतेस का? आणि असं बोलून आहे ना त्या इस्त्रीवाल्याची खूप जास्त धुलाई ना अविनाश करतो आणि त्यानंतर त्या इस्त्रीवाल्याला हकलवून देतो. बिचाऱ्या अनुवर ना खूप जास्त घाणेरडे आरोप केले जातात. म्हणजे ना सीमा जी असते ना तीसुद्धा खूप घाणेरडे आरोप करते आणि म्हणते की काय गं, आता भाऊजींना तू आवडत नाही आहेस आणि म्हणूनच तू असे सगळे घाणेरडे धंदे करतेस का? शी शी शी, तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, असं सीमा बोलत असते. आता बिचारी अनु खूप जास्त कोलमडून गेलेली असते. आता अनुला घरातले सगळेच कपडे इस्त्री करायला सांगितले जातात. अनु म्हणत असते की ते सगळं मी करेन, पण मला एकच सांगा की तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? नाही आहे माझा विश्वास तुझ्यावर. असं आता जेव्हा अविनाश बोलतो ना तेव्हा अनुचं मन खूप जास्त चाचरतं. अनु खूप जास्त रडत असते, पिऊ तिला सावरत असते आणि तिला आता ना तिच्या चारित्र्यावर बोट उलटवलेलं ना चालत नसतं. तरीसुद्धा ती आता रडून का होईना शांत बसते. दुसरीकडे अविनाश जो असतो त्याचा मित्र जो काल त्याला भेटलेला असतो ना तो आता म्हणत असतो की काही झालं ना तुला उद्या माझ्या घरी यावं लागेल, माझ्या घरी मी पार्टी ठेवलेली आहे आणि तुला येताना तुझ्या बायकोलासुद्धा घेऊन यावं लागेल, मला बाकी काही सांगू नको असं देखील सांगितलेलं असतं. पण अविनाश म्हणत असतो की माझ्या आईची तब्येत ठीक नसते म्हणून माझ्या बायकोला खास करून आईकडे लक्ष द्यायला घरी राहावं लागतं, त्यामुळे सॉरी मी काही येऊ शकत नाही बायकोला घेऊन, मी आलो तर एकटा येईल, पण नाही मी ऐकणार नाही आहे, तुला काही झालं तरीसुद्धा तुझ्या बायकोला घेऊन यावंच लागेल असं मात्र आता रिक्वेस्ट करत त्याला सांगितल्यावर त्याच्याकडेही दुसरा ऑप्शन उरत नाही. तो म्हणतो की ठीक आहे मी घेऊन येतो, पण आता त्याचा मात्र नाईलाज झालेला असतो, कारण आता त्याला काही झालं ना तरीसुद्धा जायचं असतं ते म्हणजे आता त्या अनुला सॉरी बोलायला. आता अनुशी भांडलेला असतो, अनुच्या चारित्र्यावर त्याने संशय घेतलेला असतो, म्हणून तो किचनमध्ये जातो आणि अनुला कसंबसं सांगू लागतो. सॉरी काही तो बोलत नाही हां, तो आता फक्त डायरेक्ट सांगतो की आपल्याला ना मित्राकडे जायचं आहे, त्याच्याकडे पार्टी आहे आणि त्यांनी इन्व्हाइट केले आपल्याला, त्यामुळे छान तयार हो, आपल्याला जायचं आहे.
अनु आता एका पॉईंटला विचार करते, ह्यांच्यावर रागवू का ह्यांच्यावर प्रेम करू मला खरंच कळत नाही. म्हणजे ह्यांनी मगाशी माझ्या चारित्र्यावर बोट उमटवलं होतं, म्हणजे त्यांनी माझ्या चारित्र्यावर अक्षरशः हात टाकला होता, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि आज ते चक्क मला आता म्हणतायत की आपल्याला बाहेर जायचं आहे. ह्याला काय म्हणू मी, खरंच ना मला कळत नाही. ह्या मोठ्या द्विधा मनस्थितीत ना आता मात्र ती अडकलेली असते आणि पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो की अनु आणि त्यासोबत अविनाश त्या मित्राकडे पार्टीसाठी गेलेले असतात आणि ती बासुंदी ना खूपच उत्तम अशी केलेली असते आणि त्यामुळे अविनाशच्या समोरच ना अनु त्याच्या मित्राबरोबर बोलत असते आणि या सगळ्या गोष्टी ना इथे अविनाशला समजत नसतात, कारण अविनाश ना खूप जास्त चिडलेला असतो. अविनाशला हे सगळं बघवत नाही. अविनाश घरी येतो आणि तेव्हा मात्र तो खूप जास्त आता मात्र सुनावू लागतो आणि जेव्हा तो हे बोलतो ना तेव्हा मात्र अनु घाबरते, कारण अनुवर पुन्हा एकदा तो तिच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागतो आणि तिला सरळ म्हणतो की तुला मी आवडत नाही, आता माझा मित्र आवडायला, असं बोलून तिला आता टोचू लागतो. त्यामुळे ती अजूनच कोलमडून जाते. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.